मित्रांनो नमस्कार, आपण पाहत आहात loksamiksha स्पेशल न्यूज. आजची न्यूज ही लोकसभा निवडणुकीच्या संदर्भात असून युवा नेत्या meghna bordikar यांनी आज कार्यकर्ता बैठक घेतली आहे. काय झालं या बैठकीत, कोणता निर्णय घेतलाय, पाहूया सविस्तर बातमी. मी जनतेचा उमेदवार आहे, आता थांबणे नाही. मी गेल्या काही वर्षात सुरू केलेलं काम आता कुणीही थांबवू शकत नाही. आजचा मेळावा हा शक्ती प्रदर्शन नसून बैठक आहे. खरं शक्ती प्रदर्शन उमेदवारी दाखल करण्याच्या दिवशी करू असं सांगत आपण लोकसभा निवडणूक लढवणार असल्याचा निर्धार meghna bordikar यांनी मित्रमंडळाच्या आयोजित बैठकीत केला आहे. यावेळी त्यांनी विरोधकांवर जोरदार टीका केली. या बैठकीला माजी आमदार ramprasad bordikar यांच्यासह भाजपचे असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. परभणी लोकसभा मतदारसंघातील सर्वच तालुक्यांमधून यावेळी युवकांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. विशेष बाब म्हणजे महिलांची संख्या इथं लक्षणीय होती. एकंदरच meghna bordikar यांनी निवडणूक लढणारच असल्याचं सांगितलं असलं तरी भाजपाच्या नेतृत्वावर विश्वास असल्याचं सांगत त्यांनी आपण मोदींना देशाच्या प्रधानमंत्रीपदी पाहत आहोत असंही सांगितलंय. आगामी 2 दिवसात आपण निर्णय घेणार असल्याचा निर्वाळाही त्यांनी यावेळी दिलाय. Loksamiksha ब्युरो, parbhani.
बैठकीचं नियोजन हे फक्त 2 दिवसामध्ये झालेलं आहे आणि ही बैठक एवढ्या लवकर यशस्वी होणार नाही अशी साहेबांना वाटत होतं, पण काही दिदी वेड्यांनी त्या बैठकीचं आयोजन बऱ्याच वेळापासून आपण सर्वजण इथे बसून ताटकळत राहिला आहात. मोठ्या संख्येने आलेल्या माझ्या माय माऊल्या, माझ्या भगिनी आणि परभणी लोकसभा मतदारसंघातल्या प्रत्येक जिल्ह्यातून, प्रत्येक जिल्हा परिषद सर्कलमधून आपापलं मत व्यक्त करण्यासाठी मोठ्या संख्येने आलेले माझे सर्व बांधव, सर्व पत्रकार मंडळी, बरेच माझे बांधव त्या मंडपात बसलेले आहेत. आज मला माझ्या आजच्या भाषणाची सुरुवात एका कवितेने करायची आहे. वो पथ क्या, पथिक कुशलता क्या, जिस पथ पर बिखरे शूल ना हो. नाविक की धैर्य कुशलता क्या, जब धाराएं प्रतिकूल ना हो. राजकारणात रंगच कसा येणार जेव्हा आपल्या राजकीय जीवनात अडथळे नसणार. आजपर्यंतचा माझा राजकीय प्रवास हा असाच फिकट राहिलेला आहे. Politics is never been a cake walk for me, though I am a Bordikar. मी बोर्डीकरांची मुलगी असले तरीही राजकारण हे कधीच आतापर्यंत माझ्यासाठी सुकर नाही.
आणि कधी सुकर असला तर मला ह्या राजकारणाची किंमत सुद्धा कळणार नाही, याची जाणीव मला आहे. आज राजकारणामध्ये आल्यापासनं विरोधकांचीच नाही तर स्वपक्षीयांची सुद्धा मी संघर्ष करत आहे. पण मला इथे सांगायचंय की मी जिंतूरकरांची कन्या आहे, मी जिंतूरची कन्या आहे. कुठल्याही संघर्षाला घाबरून मी मैदान सोडून जाणार नाही. बोर्डीकर ह्या नावाची ताकद जी जिंतूर सेलूवाल्यांनी दिली आहे त्या ताकदीची जाणीव मला आहे आणि या ताकदीचे उपकार मी उभ्या आयुष्यातही फेडू शकणार नाही याची जाणीव मला माझ्या पूर्ण आयुष्यभर राहणार आहे. आणि ह्या नावाच्या ताकदीवर माझा हा प्रवास आतापर्यंत इथपर्यंत आलेला आहे. आपण बघतो ह्या 2019च्या लोकसभेच्या रणसंग्रामात मोठ्या मोठ्या लोकांनी माघार घेतली, आघाडी झाली, युती झाली आणि बरीचशी गणितं बदलली गेली. तरी देखील आज मी इथे आहे. आजही मी लोकसभेला उभी राहायला तयार आहे, केवळ आणि केवळ तुम्हा सर्वांच्या जीवावर.
meghana didi, तुम आगे बढ़ो.
आपण काहीतरी चांगलं करावं, प्रत्येकाला छंद असतो, तसा समाजकारणाचा छंद मला आहे. आणि समाजकारण करत असताना तुम्ही बघत असाल, बरेच लोक नुसते भाषणात म्हणतात 80% समाजकारण आणि 20% राजकारण, पण मी हे प्रत्यक्षात करून दाखवलंय. समाजकारणाचा छंद माझा आहे, पण समाजकारण करत असताना आपण निर्णय प्रक्रियेत असलो पाहिजे, म्हणून आपल्याला निवडणूक लढली पाहिजे आणि कुठलं तरी चांगलं पद आपण घेतलं पाहिजे, ह्याची जाणीव मला पदोपदी माझ्या विरोधकांनी करून दिली आणि म्हणून मी लक्ष ठेवलं ते लोकसभेचं. आणि प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये कुठल्या ना कुठलं तरी लक्ष असलं पाहिजे, ध्येय असलं पाहिजे, त्याशिवाय आपण काम करू शकत नाही. आणि म्हणून मी माझं ध्येय गाठण्याच्या मार्गात लागली आणि मागच्या 7-8 वर्षापासनं प्रामाणिक काम केलं आणि आज इथे येऊन थांबलेली आहे. आज परभणी जिल्ह्यामध्ये इतिहास घडणार आहे आणि त्या इतिहासाचे साक्षीदार आपण सर्वजण होणार का? इतिहासाचे रचनाकार तुम्ही सर्वजण असणार आहे. जगात जर्मनी आणि भारतात परभणी हे नुसतं भाषणात म्हणण्यापुरतं नाही, तर हे वास्तवात आणण्यासाठी काय करायची गरज आहे ही मी माझ्या राजकारणातल्या पहिल्या दिवशीपासून विचार करत आहे. मला पंकजजींनी सांगितलं की दिदी, आपल्या ग्रामीण भागात दर्जेदार शिक्षणाची गरज आहे, तुम्ही त्याकडे लक्ष द्या. आणि तेव्हापासून मी शिक्षण दर्जेदार होण्यासाठी पावलोपावली मी काम करत आहे, हे तुम्हा सर्वांना दिसणार नाही. माझ्या मायमाऊल्या आज एवढ्या मोठ्या संख्येने त्या इथे आलेल्या आहेत, त्या प्रत्येकीच्या मनात आहे की दिदी, आम्हाला आमच्या पायावर उभं राहायचंय, तुम्ही पुढे या, आम्हाला हे करायचंय, आम्हाला ते करायचंय. त्या हक्काने सांगतात. माझ्या माय माऊलींना, माझ्या जिल्ह्यातील बहिणींना मला एक सक्षम अशी साथ द्यायची आहे, म्हणून मी आज इथपर्यंत आहे. माझ्या तरुण बांधवांना रोजगाराच्या विविध संधी उपलब्ध करून देण्याचा मी वेळोवेळी प्रयत्न केलेला आहे. पर्यावरणासाठी पाणी असो किंवा वृक्षारोपण असो किंवा स्वच्छता असो, अशा सगळ्या गोष्टींवरती मी काम केलेलं आहे. आज मला इथे सांगायचंय की ही घडी खरीच कठीण आहे. सर्वजण म्हणतात राजकारणातले भीष्मामह आहेत bordikar saheb, पण त्यांच्यासाठी सुद्धा ही घडी कठीण आहे, कारण की स्वतःच्या मुलीच्या भविष्यासाठी हा निर्णय त्यांना घ्यायचा आहे. दुसऱ्यांच्यासाठी निर्णय घेताना त्यांनी कधीही मागे पुढे बघितलं नाही, वाटेल ते त्यांनी केलं, पण स्वतःच्या मुलीच्या निर्णयाच्या वेळेस ते निश्चित विचार करतील आणि तो चांगलाच विचार असणार आहे हे मला माहिती आहे. आज परभणी जिल्ह्यामध्ये खूप छान पायंडा पडत आहे, कौतुक करावं असं वाटतंय की नोट द्या वोट घ्या, कौतुक करण्यासारखे आहे. पण अहो, हे कुणी करावं ज्यांनी आयुष्य आपल्या जिल्ह्यासाठी घातलं, चळवळ केली, काही काम दाखवलं, त्यांच्यासाठी आपण नोट आणि वोट गोळा केली तर ते कौतुक करण्यासारखे आहे. पण एका प्रस्थापित पक्षाच्या उमेदवार जर तसा करत असेल, तोही एका आमदार पुत्र, तोही एक जमीनदार आणि तोही त्यांच्या घरातही मिनी मंत्रालय बरीच वर्ष असताना देखील असं नौटंकी करत असेल, तर मला इथं सांगायचंय की परभणीची जनता ही आता तशी भोळी भाबडी राहिलेली नाहीये की कुठल्याही भावनिक लाटेवरती ती भुरळून जाईल अशी, आणि त्यांना येणाऱ्या दिवसामध्ये नक्कीच हे लोक उत्तर देतील. माझ्या 2010 पासनं मी ह्या प्रवासामध्ये आहे. आपला मतदारसंघ खूप मोठा आहे. घनसावंगीचं शहागड, मंठा तालुक्यातले तळणी सर्कल, आपल्या गंगाखेडमध्ये साटगीरवाडी, यमगरवाडी इथपर्यंत मी जाऊन पोहोचले. दुर्दैव आपलं की त्या गावामध्ये आणखीनही रस्ता नाही. पत्रकार बंधूंना मला सांगायचंय, 70 वर्ष झाली स्वातंत्र्य होऊन, पण आपल्या जिल्ह्यातल्या 125 ते 150 गावांमध्ये जाण्यासाठी आणखी देखील रस्ता नाही. आणि म्हणून केवळ नरेंद्रजी आणि देवेंद्रजींच्या विचारावरती काम करून भारतीय जनता पक्ष मजबूत करून इथे भारतीय जनता पार्टीचे नेते वेगवेगळ्या पदावर देऊन ह्या सगळ्या अडीअडचणी दूर करण्यासाठी मागच्या 2 वर्षांपासून मी भारतीय जनता पार्टीमध्ये काम करत आहे. आज ह्या सगळ्या ठिकाणून मला फोन येतात, युती झाली आहे, माझा अभिमन्यू झालाय, असं बऱ्याच लोकांना वाटतंय की दीदी ज्या खासदार साहेबांना आम्ही 90% मतदान दिलं, 5 वर्षात त्यांना कधीही आमची आठवण झाली नाही, पण तुम्ही आमच्यापर्यंत येऊन पोहोचलात म्हणून आम्ही काही करू शकत नाही तुमच्यासाठी, फक्त आमच्या बूथवरून लीड देऊ शकतो एवढंच मी फोन करून सांगतो, एवढंच फोन करून सांगताय, मेसेज देताय, फेसबुक व्हॉट्सअप वरती, असं प्रत्येक जण आपापल्या परीने माझ्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो. बरेच तरुण पुण्या, मुंबई, ठाणे, नाशिक इथे 10-10, 15-15 वर्षापासून स्थलांतरित झालेले आहेत. त्यांनी त्यांच्या भिंतीवरती तिथे काहीतरी प्रस्थान बसवलेलं आहे. ते मला फोन करून सांगतात, दीदी मी माझ्या स्वतःच्या खर्चाने 30 लोक नाशिकवरून मतदानाच्या दिवशी आवर्जून घेऊन येईल, कोणी सांगतं 250 लोक घेऊन येईल, कोणी सांगतं 1000 लोक घेऊन येईल. असे प्रत्येक जण आज तयार आहे. प्रत्येक स्तरातील प्रत्येक क्षेत्रातील मंडळी आज माझ्या पाठीशी आहे. आणि मला सांगायचे की ह्या संघर्षातून मी काय कमवलं, तर आज परभणी लोकसभा मतदारसंघात मी लाखभर तरी कमीत कमी लाखभर कुटुंबाचे सदस्य मला लोक समजायला लागले, हे मी कमवलं, हे मला इथं वाटतं. काल सोशल मीडियावरून बरेच लोक टीका करतील, आपल्याला खिजवण्याचा प्रयत्न करतील, पण माझ्या तरुण बांधवांना मला सांगायचंय, ह्या बुरखुंडाच्या नादी तुम्ही लागू नका. त्या स्वतःला सोशल मीडिया वापरतात, 21व्या शतकातील तरुण समजतात, पण त्यांच्या बुद्धीच्या दिवाळखोरीची मला कीव येते. अहो, एक महिला असून प्रत्येक पक्षातील नेत्याला लाजवल असं काम मी केले, ते केवळ तुमच्या भरोशावर. आणि म्हणून अर्ध्या हळकुंडात पिवळ्या झालेल्या टीका करणाऱ्या लोकांना तुम्ही फक्त आणि फक्त इग्नोर करा, त्यांना आपल्या नादी लावून घेऊ नका. एक महिला मी आहे म्हणून मला काही मर्यादा आहे, पण ह्या सगळ्या टीका करणाऱ्यांना मला खास करून सांगायचंय की कुणीही समजू नका की मी महिला आहे म्हणून कुणी माझ्यावर प्रेम करणाऱ्या माझ्या कार्यकर्त्याला काही करू शकेल किंवा काही बोलून त्यांना त्यांचं मन विचलित करू शकेल. मला सांगायचंय की माझ्या कार्यकर्त्यासाठी मी कुणाची लेक आहे हे विसरू नका आणि प्रत्येकाच्या पाठीशी.
ठामपणे उभं राहायला मी कुठेही कमी पडणार नाही. एका बोर्डीकरांची मुलगी आहे ज्याला फक्त जिल्हाच नाही तर राज्यातल्या भल्या भल्या काकांना माहिती आहे की बोर्डीकर. याद राखा, गाठ माझ्याशी आहे. माझ्या लोकांना डिवचण्याचा प्रयत्न बिलकुलही कदापिही कुणी कोणाच्या मनात आणू नये. आज आपण सर्वजण निर्णयाच्या प्रतीक्षेत आहात. काल काही मंडळी संभाजीनगर येथे मला माझ्या घरी येऊन भेटली आणि म्हणे, दीदी मला तर दीदीकडे बघव ना, पोटात कसतरी होतं दीदीकडे बघून की बिचारीने एवढं काम केलं. आणि एका मोठ्या भावाच्या प्रेमापोटी त्यांचं हे म्हणणं होतं आणि निश्चितच इथे बसलेल्या सगळ्यांच्या मनात ते असणार आहे की आम्हाला दीदीकडे बघवत नाही. पण मला सांगायचंय, बऱ्याच लोकांनी सांगितलं की दीदी तुम्ही जर थांबलात तर तुम्ही संपलात, तुम्हाला निर्णय घ्यायचाच आहे की लोकसभा लढायची. पण मला ज्यांनी माझ्या काळजीपोटी हे मला सांगितलंय की मी थांबले तर मी संपले, सांगायचंय की हे राजकारण आहे. राजकारणात कधीही काहीही होऊ शकतं. कुणी थांबल्याने संपत नाही तर आणि कुणी हरल्याने संपत नाही. आणि ही meghna bordikar आहे, हिला थांबवणारा आणखी जन्माला आलेला नाही. उमेदवारी मिळेल नाही मिळेल, पण मी जे काम घेऊन आलीये, जे काम करण्यासाठी मी माझ्या जिल्ह्यामध्ये, माझ्या लोकसभा मतदारसंघात फिरत आहे, ते काम कुणीही बंद करू शकत नाही आणि ते काम बंदही होणार नाही जोपर्यंत जगात जर्मनी आणि भारतात parbhani ही म्हण सत्यात उतरवत नाही तोपर्यंत कुणीही माझं काम थांबवू शकत नाही. मी जनतेची उमेदवार आहे. 8 लाख महिला मतदारांची मी एकटी प्रतिनिधी आहे, हेही विरोधकांनी विसरता कामा नये. आणि महिलांचा विश्वास मला आहे. महिलांसाठी मी एवढं काम केलंय की त्यांच्या विश्वासावर मला निर्णयाची वाट बघायची वेळ लागणार नाही. आणि काही पेपरमध्ये टाकलं की मेघना बोर्डीकरांचा आज शक्ती प्रदर्शन. हे शक्ती प्रदर्शन नाही, शक्ती प्रदर्शन तर दिसेल फॉर्म भरण्याच्या दिवशी. जोपर्यंत माझ्यासोबत ही तरुणाई आहे तोपर्यंत मी थांबणार नाही. आपल्यापैकी किती लोकांनी लोकल ट्रेनमध्ये प्रवास केलाय मला माहिती नाही. मुंबईच्या लोकल ट्रेनमध्ये मीही 2 वेळेस प्रवास केलाय. धक्क्यासोबत आपण कधी त्या डब्यात बसतो आणि धक्क्यासोबत आपण कधी स्टेशन उतरतो आपल्याला कळतही नाही. आणि ह्या सगळ्या जनतेच्या धक्क्यासोबत मी कधी दिल्लीला पोहोचेल हे परभणीच्या विरोधकांना कळणार आहे म्हणून. आज मला खूप आनंद वाटतोय की तुम्ही सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने फक्त एका फोन कॉलच्या आणि तेही माझ्या टीमच्या व्यवस्थेवर आला. साहेबांना तर 2 म्हणजे 1.5 दिवसातच कसे निरोप पोहोचतील, आपण होळीच्या दिवशी करू, पुन्हा मग रंगपंचमी, सगळं काही लांबच होतं. एवढ्या शॉर्ट नोटीसवर आपण सर्वजण इथे आला. मला खात्री आहे की मी जो निर्णय करेल तो सगळं आपल्या सर्वांना मान्य असेल. आणि जे आपलं कौटुंबिक नातं झालेलं आहे ह्या प्रेमाच्या संबंधाच्या नात्यावर विश्वास ठेवून मी जोही निर्णय करेल तो आपल्या सर्वांना निर्णय मान्य असेल. आपण बघितलं महाराष्ट्रामध्ये बऱ्याच उलटापालटी झाल्या. मला मर्यादा आहे, मी मुलगी आहे, पण मुलगी करण्याआधी तिला काही गोष्टी सगळ्या आपल्या बाजूने आणाव्या लागतात आणि निर्णय नक्कीच आपल्याला 1-2 दिवसामध्ये साहेबांनी त्यांची यंत्रणा लावलेली आहे. मोठी निवडणूक आहे. साहेबांच्या वयाचे सगळे जाणकार म्हणतात की खूप मोठी निवडणूक आहे, वाटतं तेवढं सोपं नाही. विचार करताना 10 वेळेस विचार करा. पण मला भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वावर विश्वास आहे. निश्चितच ते मला काहीतरी सुचवतील आणि ह्या सगळ्या तरुणाईवर विश्वास आहे. परभणी जिल्ह्यातल्या प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सर्वजण जे काही मला निरोप देत आहे, माझ्यावर प्रेम करताय, त्या सगळ्या जनतेच्या विश्वासावर निश्चितच आपल्या परभणीमध्ये इतिहास घडणार आहे आणि तो इतिहास तुम्ही सर्वजण रचणार आहात. एवढंच इथे बोलते आणि थांबते. धन्यवाद.
तुम्हाला जर आजची स्पेशल न्यूज आवडली असेल तर लाईक करून शेअर करा. जिल्ह्यातील प्रत्येक घटना घडामोडी जाणून घेण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन नक्की प्रेस करा. पाहत रहा loksamiksha.